देवाकडे तुझ्यासाठी फिरतीच गाणं गातोया.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या H G Creation या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज व्हिडिओ बनवणार आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला जे व्ही एन ॲपची गरज पडणार आहे. तर व्ही एन ॲप जे ते तुम्हाला जे ते प्ले स्टोअरवरती जे ते मिळून जाईल, एकदम फ्रीमध्ये आहे तो मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल जे ते आपल्या वेबसाईटवरती जे ते अवेलेबल आहे मित्रांनो. त्यासोबत तुम्ही जे ते टेलिग्राम चॅनलवरून सुद्धा डाउनलोड करू शकता. तर दोघांची लिंक जे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो, तिथून तुम्ही जे ते जाऊन जे ते डाउनलोड करू शकता मित्रांनो. जर का तुम्हाला वेबसाईटवर मटेरियल डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर मी जे ते मटेरियल कसं डाउनलोड करायचं या व्हिडिओची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तर तुम्ही तो व्हिडिओ बघून जे ते डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल जे ते अजूनही सबस्क्राईब नसेल केले तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजूनही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करून घ्या, कारण तिथे सुद्धा मी अपडेट जे ते देत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, चला तर आपण जे ते आजच्या व्हिडिओला जे ते सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर बघा मित्रांनो, आपल्याला जे ते सर्वात आधी व्ही एन ॲप जे ओपन करायचं आहे. व्ही एन ॲप जे ते आपल्याला प्ले स्टोअरवरती जे ते मिळून जाईल, तिथून तुम्ही जे ते डाउनलोड जे ते करू शकता. व्ही एन ॲप जे ते एकदम फ्रीमध्ये आहे मित्रांनो. तर आपल्याला आता व्ही एन ॲप डाउनलोड केल्यानंतर त्याला आपल्याला ओपन करून घ्यायचं. ओपन केल्यानंतर आपल्या वर तीन डॉट दिसत आहे, त्या डॉटवरती जाऊन आपल्या इथं बघा स्कॅन अशा प्रकारे ऑप्शन मिळेल, तर त्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला एक अशा प्रकारचा एक स्कॅनर दिला असेल तर तो स्कॅनर आपल्याला असा स्कॅन करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला खालती यूज टेम्पलेट जे ते करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा एक इमेज दिला असेल तो इमेजवरती क्लिक करा किंवा तुम्ही तुमचा पर्सनल इमेज सुद्धा इथे यूज करू शकता. त्यानंतर आपल्याला इथं नेक्स्टवरती जे ते क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जो आपला व्हिडिओ तो इथं व्हिडिओ तयार झाला आहे. तर जर का तुम्हाला ह्या व्हिडिओला सॉन्ग वगैरे लावायचं असेल तर तुम्ही इंस्टाग्रामवरती जेव्हा पोस्ट करताल तेव्हा तुम्ही सॉन्ग जे ते तिथं ॲड करू शकता. तर मित्रांनो, आता काय करायचं, आपला हा व्हिडिओ इथं जे ते एक्सपोर्ट करण्यासाठी वर ॲरो दिसत आहे त्या ॲरोवरती क्लिक करा, मग त्यानंतर एक्सपोर्ट जे ते करा, म्हणजे आपला व्हिडिओ जो ते एक्सपोर्ट होण्यास सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो, अजून आपल्या यूट्यूब चॅनल जे ते सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारचे ट्रेंडिंग व्हिडिओ जे ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, आपण भेटूयात नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.